सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण आता आहे हे नांदेडमध्ये लेहारी, नांदेडच्या जवळच हदगाव म्हणून आहे ना, हदगावच्या या परिसरामध्ये लहारी म्हणून एक गाव आहे आणि लहारीमधून लहारीमधील ह्या गावामधील ह्या काही शाळा ही फक्त मी ह्या नावासाठी ज्ञानवर्धिनी नाव आहे आणि अशा प्रकारच्या जुन्या ह्या शाळा आहेत. आणि या ज्ञानवर्धिनी माध्यमिक विद्यालय लेहारी हे काढण्याचं गाव आहे की इथं सावतकर साहेब या ठिकाणी राहतात, हे त्यांचं राहण्याचं ठिकाण आहे. तर हे सावतकर साहेब आहेत आणि सावतकर साहेबांच्या या घरी आपण गावी आलेलो आहोत लहरीला.
कार्यक्रम करून आलेलो आहोत. अधिष्ठान जे जैन होते, संघरक्षकांचं अधिष्ठानाची प्रतिकृती, त्याचं उद्घाटन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि फक्त उद्घाटनच नाही तर त्याबरोबर त्या निमित्ताने आपल्याला लोकमित्र, धम्मचारी लोकमित्रांचं खूप छान असं प्रवचन ऐकायला मिळालं की आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण जे जे काम करतो ते काम करत असताना आपण कसं सजग राहिलं पाहिजे हे तर खरं त्यांनी सांगितलं की प्रत्येक गोष्ट आपण करतो आहोत तर ते आचरणात आपण आणतोय का, फक्त ऐकतो प्रवचन आणि आचरणात आणतो का, तर ते आचरणात आणण्यासाठी आपण सातत्याने ही गोष्ट म्हणजे विहारात जाणं असेल, प्रवचन ऐकणं असेल, पण नुसतं ऐकून चालणार नाही, तर आपल्याला ते प्रत्यक्ष आचरणात आणणं खूप गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलं. आणि त्यामुळे तो एक भाग मग मी कायमच मलाही सतत म्हणत असते की आपण स्वतः आपल्यामध्ये बदल घडवण्यासाठी आपल्या स्वतःकडे पाहण्याची किती गरज आहे आणि त्यामुळे ध्यान ध्यानाच्या माध्यमातून आपण हे करू शकतो. आणि ध्यान जर केलं तर ध्यानाचे अनेक फायदे आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहेत की पहिलं म्हणजे आपलं मन स्थिर होण्यासाठी त्याचा उपयोग होतो. आपलं मन स्थिर झाल्यानंतर आपण करू शकतो, अरे आपण सकाळी असं वागलो हे बरोबर होतं का, आहे का, नाहीये, तर मग त्याच्यात मी काय केलं पाहिजे, माझ्या स्वतःमध्ये काय बदल घडवला पाहिजे, हा विचार आपल्या मनात येणं आणि त्या चुकांची किंवा दोषांची सुधारणा करणं, चांगल्या गोष्टीकडे जाणं हे ध्यानाचा खूप मोठा फायदा आहे की जेणेकरून आपलं शरीर निरोगी राहण्यासाठी आणि मनही निरोगी राहण्यासाठी याचा खूप चांगला उपयोग होतो. आणि हेच खरं तर आज आपल्या या लोकमित्रांच्या प्रवचनातून आपल्याला कळलं. आणि एवढा मोठा जनसमुदाय, एवढे मोठे सगळे लोक पाहून माझं मन तर खूपच आनंदित झालं. आणि खूप दिवसाचं या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने यायचं होतं, पण म्हणजे वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने यायचं असतं, पण काही कारणांमुळे, घरच्या अडचणींमुळे, पण आता या वेळेला मात्र घरच्या अडचणींवर मात करून मी या ठिकाणी आले, त्याचा मला खूप आनंद आहे की आपल्याला रोजच्या जसं आपल्याला भवचक्रामध्ये आपण अडकत आहोत आणि त्या भवचक्राला पार करायचं असेल तर कुठलं तरी काही आपल्याला सोडून द्यावं लागतं.
आणि त्यामुळे अशा प्रकारे आपल्या मनाचा खऱ्या अर्थाने भक्कमपणा जो आहे तो वाढत राहतो धम्माप्रती असलेला. म्हणजे वाटचाल आहे ती खऱ्या अर्थाने मला वाटतं अशाच छोट्या छोट्या प्रसंगातून आपला धम्माकडे वाटचाल जोमाने सुरू करू शकतो आपण. आणि अडचणी तर कायम आपल्या संसारामध्ये, भवचक्रामध्ये आपण अडकून पडलेलं म्हणजे अडचणी आहेतच, आपल्याला काही नाही काहीतरी कारणं कायम मिळत असतात, परंतु ती कारणं बाजूला सारून जेव्हा आपण धम्माकडे खऱ्या अर्थाने सापेक्ष नजरेने पाहतो त्यावेळेला आपल्याला कळतं, म्हणजे ज्याला आपण आपल्या दहा बारा मिनिटामध्ये उपेक्षा दिलेली आहे त्या उपेक्षेने जेव्हा आपण पाहतो त्याला खऱ्या अर्थाने आपण खूप मागे आहोत, आपल्याला अजून खूप काही शिकायचंय, आपल्या मनाचा खूप मोठा विकास होणं गरजेचं आहे हे खूप जाणवतं. आणि अशा विकासाच्या दृष्टिकोनातून मी कायम कटिबद्ध राहते, संकल्प करते आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करते. जेवढं शक्य होईल त्याप्रमाणे मी वागत राहते. तर आपली प्रगती त्याच्यातूनच होते की जेणेकरून किती प्रसंग आला तरी आपलं मन आपल्याला शांत ठेवता आलं पाहिजे, आपल्याला नियंत्रित ठेवता आलं पाहिजे. आणि जो मनावर नियंत्रण वेगवेगळ्या छोट्या छोट्या कारणातून सुद्धा आपण करू मिळवू शकतो, तो जो मिळवतो तो खऱ्या अर्थाने धम्माची धम्मा धम्मचारी होतो असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. तर मी खूप वेळ घेतला असेल तर पुन्हा एकदा मावशींना प्रणाम करते, आपल्या सर्वांना पुन्हा एकदा सोने जय भीम करते आणि याच ठिकाणी थांबते. जय भीम.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. आज खरोखर झालेलं आहे की आमच्या घरी आदरणीय धम्मचारी ज्ञानवज्र, आदरणीय धम्ममित्र अरुण दळवी, सौ लताताई दळवे, जयराम छाया जयराम गायकवाड आणि आमच्या कुटुंबातील सगळे सदस्य हे इथं उपस्थित झालेले आहेत. आणि आम्ही एका अतिशय सुंदर अशा एका कार्यक्रमाला जाऊन आलो. त्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं होतं की इंग्लंडमध्ये आदरणीय भंते संघरक्षित यांचं जे अधिष्ठान नावाचं जे काही त्यांचं स्मारक होतं, त्या स्मारकांची प्रतिकृती इथे आमच्या गावाजवळ निर्माण झालेली आहे. ते भंते उर्गेन संघरक्षित ध्यान भावना केंद्र. तिथून आल्यानंतर आमच्या आईला वाटलं की बाबा एका खूप चांगल्या स्थळी जाऊन आलेले आहे ते, तर माझ्याही घरामध्ये वंदना व्हावी. तिला काय माहिती की आतून असं वाटलं की वंदना झाली पाहिजे आणि त्या वंदनेची तयारी तिनं सगळी केली. म्हणजे फुलं आणले, काही खायला आणले, काही म्हणजे आमच्या सगळ्यांचं आगत स्वागत करण्यासाठी इथं बसायची व्यवस्था केली. हे कधी कधी न सांगता आतून काही येणं म्हणजे ही एक खूप चांगली माणसाची नैसर्गिक बुद्धत्वाकडची ओढ आहे, ती एक देण आहे की आपल्या घरी कोणी आलं तर त्याचं स्वागत किंवा त्याच्या बद्दल आपण अशा कृतज्ञता भाव व्यक्त केला पाहिजे, श्रद्धाभाव बुद्धांच्या प्रती आपला दिसून आला पाहिजे. आणि आपण वंदना का घेतो? तर वंदनेमध्ये आपण बुद्ध, धम्म, संघ, बोधिसत्व बाबासाहेबांना शरण तर जातोच, पण वंदनेमध्ये आपलं मन फार स्वच्छ होतं. वंदनेमध्ये आपल्या मनात जे काही विकार असतात, आपण वंदना म्हणतो तेव्हा आपल्यातला राग, द्वेष, लोभ, मोह हे अज्ञान कमी होतं आणि आपण बुद्धाशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो. आणि जगामध्ये सगळे लोक अनेक उपाय करतात बुद्धांशी एक एकरूप होण्याचा. कोणी ध्यान करतं, कोणी मंत्र चांटिंग करतं, कोणी वंदना म्हणतं, कोणी काय निसर्गाचं निरीक्षण करतं. तर बौद्धांचं हे आद्य कर्तव्य आहे की जिथं जिथं तुम्हाला बुद्धरूप दिसते तिथे तिथे तुम्हाला पंचांग प्रणाम करता आला पाहिजे, तिथं ध्यान करता आलं पाहिजे, तिथं आपल्याला बुद्धांच्या ह्या गुणाकडे पाहता आलं पाहिजे. आणि यामध्ये आपलं मन हे बुद्धांशी अनुरूप होतं, एकरूप होतं आणि बुद्धांच्या जवळ जाता येतं. आता बुद्धांच्या जवळ जाणं म्हणजे बुद्धांचे जे काही गुण आहेत आपल्यामध्ये, मैत्रीचा, करुणेचा, स्मृतीचा, वीर्याचा, समाधीचा, प्रज्ञेचा, हे गुण आपल्या अंगामध्ये उतरले पाहिजे. आणि ह्याच्यासाठी आपण बुद्धपूजा करतो, बुद्धांचं दर्शन घेतो. आपण केवळ हा दिखावा करत नाही, तर हे चांगले गुण आपल्यामध्ये विकसित करण्याचा प्रयत्न करतो. चांगले माणूसच आपल्या मनावर विजय निर्माण करू शकतो. ज्यानं मन जिंकलं त्यानं शरीर जिंकलेलं आहे स्वतःचं, आणि ज्याने शरीर जिंकलेलं आहे तो माणूस सुद्धा अतिशय अडचणीमधून सुद्धा बाहेर येऊ शकतो. कारण या गुणांमध्ये, बुद्धांच्या ह्या सद्धमामध्ये इतकी काही ताकद आहे की त्या ताकदीमुळे तुमच्या आजूबाजूचा परिसर सुद्धा तुमच्यासारखा विधायक होऊ शकतो, चांगला होऊ शकतो. आणि वर्षावासाच्या काळामध्ये तर बौद्ध लोक जसा वर्षावास करतात, अनेक कार्यक्रमांचं नियोजन करतात आणि ह्या कार्यक्रमामधून बुद्ध गुणांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतात. हा छोटासा प्रयत्न आमच्या घरात झालेला आहे. तर मी विशेषतः यूट्यूब बोधिसत्व यूट्यूब चॅनलचे संपादक दळवी साहेब, दळवीताई, धम्मचारी ज्ञानवज्र यांचं लय मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या ह्या जन्मभूमीमध्ये इथे येऊन आम्हाला वंदना दिलेली आहे. वंदनेचं पाठन आमच्याकडून अनुसरण करून घेतलेलं आहे. ही एक खूप मोठी उपलब्धी आहे आमच्यासाठी. तर आम्ही त्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम,
जय भीम,
नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय.
मी धम्मचारी ज्ञानवज्र. मी काही बोलणार नाही, पण मला खूप बरं वाटतंय की लताताईंनी अतिशय छान
हा.
हा
हा, करा सर.
तर <clears throat> असं उद्बोधक दोन शब्द बोललेले आहेत. आपण तत्पूर्वी वंदनेचा पण आस्वाद घेतला आणि त्यामुळे आपल्या मानसिकतेची उंची अतिशय सखोल अशी उंचावलेली आहे. तदनंतर विद्याबंधू यांनी अतिशय छान प्रकारे आपल्याला सांगितलेलं आहे आणि सुरुवातीलाच प्रोव्हिजन सांगितलेलं आहे की आईने आज आग्रह केलेला आहे. त्यांच्या आग्रहास्तव आपण आज ह्या सावतकर कुटुंबियांच्या इथे धम्मश्रवणाचं आनंद घेत आहोत. मला असं वाटतं की आता आपण जास्त ऐकणार नाही, मात्र दोन पायऱ्यामध्ये आपण मेत्ता भावना करणार आहोत. पहिली पायरी स्वतःवर करणार आणि दुसरी पायरी आईवर करणार. ज्या आईने आज आपल्याला या अतिशय प्रसन्न अशा मंगलमय कार्यक्रमासाठी उत्तेजना दिलेली आहे, त्या आईवर आपण दुसऱ्या पायरीमध्ये मेत्ता भावना करणार. प्रत्येक पायरी पाच पाच मिनिटाची असेल आणि दहा मिनिटामध्ये आपण ही मेत्ता भावना संपवणार आहोत. पहिल्या पायरीमध्ये स्वतःचा चेहरा अर्धवट डोळे मिटून आपल्या पुढे आणायचा, हसरा चेहरा, आणि स्वतःबद्दलच म्हणायचं, मी सुखी हो, आनंदी हो, मी दुःखमुक्त हो, माझं कल्याण हो. हे आपण म्हणताना अशा कुशल भावना आपल्या मनामध्ये, आपल्या डोक्यामध्ये निर्माण करायची आहे आणि त्या भावनांपासून आपल्याला असं वाटायला हवं की खरोखरच मी सुखाची, आनंदाची, दुःखमुक्तीची किंवा कल्याणाची काय करत आहे, एक अनुभव घेत आहे. या पहिल्या पायरीमध्ये अशा प्रकारे स्वतःच्या बद्दल मैत्री भावना करायची. दुसऱ्या पायरीमध्ये आई आपल्याजवळ बसलेल्याच आहेत. जर तुम्हाला त्यांचा चेहरा बघ बघा म्हणजे येत नसेल बंद डोळ्याच्या पुढे, तर हळूवारपणे डोळे उघडून त्यांच्या चेहऱ्याकडे बघायचं, त्यांचा हसरा चेहरा बघायचं आणि मग म्हणायचं त्यांना की आई, तू सुखी होस, तू आनंदी होस, तू दुःखमुक्त होस, तुझं कल्याण हो. आणि अशा प्रकारे आईच्या बाबतीत आपल्या मैत्रीची भावना विकसित करायची. तर अशा प्रकारे आपण दोन पायऱ्या करूया. प्रत्येक पायरीनंतर मी काहीतरी तुम्हाला संकेत देणार पाच मिनिटानंतर, आणि शेवटच्या पाच मिनिटांनंतर दुसऱ्याही पायरीच्या शेवटचा संकेत देणार, आणि शेवटी सभ्ये सत्ता सुखी होऊन तू ह्या चॅन्टिंगने आपण तीनदा आपण म्हणूया आणि ह्या मेत्ता भावनेचा आपण समारोप करूया. ओके, तर आपण सुरू करू मेत्ता भावना पहिली पायरी.
मनातल्या मनात माझ्या आवाजामध्ये आवाज मिळवायचं आणि त्रिवार साधू नंतर करायचं आणि नंतर मग आपल्याकडे जी पुष्पवृष्टी आहे ते आईला आपण करूया आणि मग टाळ्यांच्या गजरामध्ये शुभेच्छा व्यक्त करूया. ठीक आहे. भवन्तु सब्ब मंगलम रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवन्तु सब्ब मंगलम रक्षन्तु सब्ब देवता सब्ब धम्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवन्तु सब्ब मंगलम रक्षन्तु सब्ब देवता सब्ब संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. साधु साधु साधु.
हो ना, हो, तुम्हाला सांगतो मी ते तुळशीचे पानं, फुलं हे बुरबुरे आणून ठेवते.
छान.
ते बरोबर.
हम्म.
सब पाप
कुसलस्स उपसंपदा सचित्त पर्योदपनं एतं बुद्धान शासनं चरे सुचरितं नतं दुचरितं चरे नामचारी सुखं देति अस्मिन् लोके परमित नतावता धम्मधरो यावता बहुभासति यो च पम्पे सुत्वान धम्मं कालेन पस्सति सवे धम्मधरो होति यो धम्मं न पवज्जति. नाथि मे सरणं अयं बुद्धो मे शरणं वरं.
एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्.
नत्थि मे सरणं
शरणं धम्मो मे शरणं वरं.
एतेन सच्चवज्जेन
होतु मे
जयमङ्गलम्.
नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं.
एतेन सच्चवज्जेन
होतु मे
जयमङ्गलम्.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय.
जय भीम.
जय भीम. जय भीम.